अरे तू इतक्या दिवसानंतर?
अगं बघ ना, माझं येणंच नाही होत.
ये आत ये.
हो चल.
कसं झालं तुझं इकडे येणं?
अगं आज येणं म्हणजे ना, मी तुला काहीतरी भन्नाट आयडिया द्यायला आली आहे बघ.
सांग ना मग.
अगं आपल्या नागपूरमध्ये शंखनाद न्यूज चॅनल आहे ना, त्यांच्याकडनं ना मागच्या 2 वर्षापासून कुकिंग कॉम्पिटिशन होते.
हो. अच्छा.
तर यंदा पण ती कॉम्पिटिशन होणार आता 13 आणि 14 तारखेला.
मग कसं करायचं इथे म्हणजे?
अगं रजिस्ट्रेशन ना.
कसं?
रजिस्ट्रेशन म्हणजे ना, त्यांनी एक लिंक दिली आपल्याला, त्याच्यावर की नाही ऑनलाईनच रजिस्ट्रेशन करायचं आहे.
अच्छा, आणि काही फीस वगैरे?
फीस काही नाही, बस नॉर्मल 499 आहे बस.
अरे वा, किती चांगलं.
परवडतं पण ना आपल्याला.
तू घेणार आहे का?
बापरे, विषय आहे का?
अरे बिलकुल, मग मी पण घेईन, आपण दोघं घेऊ आणि आपल्या ग्रुपमध्ये पण सांगूया.
घेणारच ना. हा.
आणि काय थीम आहे मग?
यांनी थीम अशी ठेवली आहे ना की प्यारभरी थाली. म्हणजे ना पूर्ण सगळं करायचं आपल्याला, सगळं वरण भात भाजी पोळी, आणि जेवढा पण इनोव्हेटिव्ह वेनी करू ना तेवढं छान होईल आहे.
अच्छा. हं.
मार्क पण जास्त भेटतील आहे ना आपल्याला.
आणि बक्षीस पण असेल मग?
बापरे, बक्षिसा तर तू विचारूच नको, इतके सुंदर सुंदर लक्झरियस बक्षीस आहेत ना.
अरे वा.
खूपच सुंदर आहे.
मग आपण घेऊया, नक्की घेऊया.
आपण तर नक्कीच घेऊया, आपल्या ग्रुपमध्ये पण सगळ्यांनाच सांगू.
ग्रुप सगळ्यांना सांगूया.
सगळेजण इतके उत्साही होतील ना तिकडे पार्टिसिपेट करायला खूपच.
हो ना, खूप जास्त. कारण की असं ऐकू आलं की बक्षीस चांगले चांगले भेटणार आहे.
है ना, बक्षिसासाठी तर प्रत्येक जण जाईल.
प्रत्येक लोक रेडी असते.
आणि जे कोणी पार्टिसिपेट पण करेल ना त्यांना पण सगळ्यांना काही ना काही मिळणारच आहे.
सगळ्यांना काही ना काही अरे वा, खूप चांगलं आहे.
हम्म. चल मग आपण दोघी पण जाऊ आणि सगळ्यांनाच बोलू.
सगळ्यांना सांगू.
चला, आम्ही दोघी तर येतच आहोत आणि तुम्ही पण नक्की या.
आम्ही दोघे तर येत आहोत, तुम्ही पण नक्की या.